आली. बापू जयाभाऊ पालकमंत्री झाल्यानंतर तुमच्या एवढा आनंद कुणालाच नव्हता. पण मला तर केलंच केलं, दोन हजार एकोणीस ला फसवलं. गेल्या निवडणुकीमध्ये मी विमानातनं कशी तरी उडी टाकली आणि म्हणून मी वाचलो. बापू तुम्ही विमानात गेला आणि तुमचा करेक्ट कार्यक्रम त्यांनी केला. तर अशा पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी यांना मदत केलेली आहे हे सगळे पहिल्यांदा मला केलं, पुन्हा बापूला केलं, आता बाबासाहेबाला केलं. आणि एवढ्यावरती गप बसत नाही, आपल्याला करते फोटो दुसऱ्याला पाठवते. म्हणून या तालुक्यात आली. बापू जयाभाऊ पालकमंत्री झाल्यानंतर तुमच्या एवढा आनंद कुणालाच नव्हता. पण मला तर.